अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेच्या नावाखाली शेतकऱ्यांची फसवणूक झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. केडगाव येथील रासकर नामक व्यक्तीने स्वतःकडे अधिकृत एजन्सी असल्याचे भासवत तसेच महावितरण अधिकाऱ्यांची सेटलमेंट आहे असे सांगून तालुक्यासह इतर भागातील शेतकऱ्यांचा विश्वास संपादन केला. प्रत्येक शेतकऱ्याकडून पंप बसवण्यासाठी अतिरिक्त पंधरा हजार रुपये आणि मजुरीपोटी दोन हजार रुपये घेण्यात आले. या प्रकारात एकूण एक्कावन्न शेतकऱ्यांकडून तब्बल सहा लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये उकळल्याचे समोर आले आहे. बराच काळ पंप न मिळाल्याने शेतकऱ्यांना फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांची भेट घेऊन संपूर्ण प्रकार कथन केला. या प्रकरणी अप्पर पोलीस अधीक्षकांनी शेतकऱ्यांना धीर देत येते दोन दिवसात संबंधित एजन्सी चालकावर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले आहे. चौकशीत आणखी गंभीर बाब समोर आली असून अर्ज भरताना आधीच लाभ घेतलेल्या ग्राहकांचे ग्राहक क्रमांक वापरल्याने हे सर्व अर्ज अवैध ठरले आहेत.
मागेल तेला सौरपंप कृषी पंप ही मुख्यमंत्री सौर ऊर्जा अ, प- मार्फत जी योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेली आहे, अतिशय आदर्श आणि शेतकऱ्याची उपयोगी असलेली योजना. परंतु ह्या योजनेमध्ये ऑनलाईन कामातून ऑफलाईन दलाल वाढल्यामुळे ह्या सौरपंप कृषी योजनेतून अनेक शेतकऱ्यांची फसवणूक होत आहे. त्या संदर्भामध्ये आज ह्या श्रीरामपूर तालुक्यामधील शेतकऱ्यांचीही अशीच प्रकारे एका एजन्सीने फसवणूक केलेली आहे आणि त्या संदर्भात आज अ, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अ, श्रीरामपूर विभाग यांना आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन दिलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आता यामध्ये सांगितलेलं आहे की सदरच्या सौर कृषी पंप योजनेमधून ज्या ज्या शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे त्यांनी संबंधित तक्रार देऊन त्यांच्यामार्फत पोलीस त्यांना आता ह्या ठिकाणी आरोपीच्या पिंजऱ्यात उभे करणार आहे आणि थोड्याच दिवसामध्ये या एजन्सीचा भांडाफोड आम्ही सर्वजण करणार आहोत.
मी चंद्रकांत सोपान पवार, निपाणीवाडी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. या आ, मागील त्या कृषी पंपाच्या योजनेसाठी आम्ही आ, अर्ज दाखल केला होता अशोकनगर येथील अ, राऊत अ, यांच्या सेतू कार्यालयाला आणि मार्फत.
अर्ज दाखल केला.
आणि त्या आम्हाला त्यावेळेस ते म्हणले होते की बा तुम्ही ही योजना घ्या, चांगली योजना आहे म्हणून. मग आम्ही ते केलं आणि एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला हे प पंप बसून मिळतील. परंतु आम्ही त्याचे पैसे वगैरे काय जे आहे ते सगळं सर्व काही भरून या गोष्टीला आज दीड वर्ष होत आलं, तरी परंतु अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचे काहीच या गोष्टीला अं, यश आलेलं नाही. तरी आम्ही चकरा मारून मारून शेवटपर्यंत आज श्रीरामपूर या ठिकाणी अप्पर पोलीस अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आम्ही आज गुन्हा दाखल करण्याच्या मार्गावर आहे.
दरम्यान अशी फसवणूक केवळ एका जिल्ह्यापुरती मर्यादित नसून राज्यभरात अशाच प्रकारची लूट झाली असण्याची शक्यता व्यक्त होत आहे. शासनाच्या योजनेच्या नावाखाली दलाली व फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून दोषींना शिक्षा व्हावी अशी ठाम मागणी फसवणूकग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.